या आयोगाने ओबीसी समाजाच्या आशा पल्लवित तर झाल्या, मात्र नमस्कार. 1980 पासून 1990 पर्यंत हा अहवाल धूळ खात पडला, त्याच्यावर कुणीही लक्ष दिलं नाही. याच दरम्यान मंडल आयोगाची अंमलबजावणी करा अशी मागणी जोर धरू लागली. काशीराम यांनी दिल्लीत उपोषणे केली, आंदोलने केली आणि महाराष्ट्रात दलित पॅन्थर तसेच रिपब्लिकन पक्षाचे मोर्चे, धरणे, आंदोलनं होऊ लागली. त्यामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले, लक्ष्मण माने, ॲडव्होकेट एकनाथ साळवे, हनुमंत उपरे, श्रावण देवरे, हरी नरके अशासारखे अनेक नेते या आंदोलनामध्ये जोडले गेले आणि रस्त्यावर उतरले. फुले शाहू आंबेडकरी प्रेरणेने काम करत असलेल्या संघटना यांचा सिंहाचा वाटा याच्यामध्ये होता. गंमत म्हणजे काही अपवाद वगळता ओबीसी समाजाच्या लोकांना हा मंडळ आमच्यासाठी आहे याची सूतमात्र कल्पना नव्हती. आंबेडकरी चळवळीचे नेते अग्रस्थानी असल्याकारणाने ओबीसी समाजाला असं वाटत होतं की हा मंडल आयोग याच लोकांसाठी आहे, ओबीसीसाठी नाही, असा गैरसमज होता. अखेर 7 ऑगस्ट 1990 रोजी VP Singh यांनी मंडल आयोग लागू करण्याची ऐतिहासिक घोषणा केली. घोषणा झाल्याबरोबर हिंदुत्ववादी संघटनांनी प्रखर विरोध केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशा अनेक पक्ष संघटनांनी देशभर आंदोलनं केली, रास्ता रोको केले, मोर्चे, धरणे अशासारखी अनेक आंदोलनं केली. मोठ्या प्रमाणात हिंसक आंदोलनं सुद्धा झाली. सगळीकडे वातावरण अगदी तंग झालं. तरीही VP Singh यांनी कोणालाही न जुमानता आपल्या निर्णयावर ठाम राहिले. आपले सरकार भाजपने दिलेल्या टेकूवर सत्तेत आहे याची कल्पना असतानाही VP Singh यांनी आपला निर्णय बदलला नाही. शेवटी अडवाणींची रथयात्रा लालू यादवांनी अडवल्यामुळे VP Singh सरकारचा पाठिंबा काढून घेत हे सरकार पाडलं. ओबीसींची बाजू घेणाऱ्या, ओबीसींना न्याय देणाऱ्या सरकारला हिंदुत्ववाद्यांनी असा जबर धक्का दिला. ओबीसी हा कोणी मुसलमान, ख्रिश्चन किंवा परधर्मीय नव्हता, तरीही त्याला प्रखर विरोध करण्यात आला. आपला एक हिंदू बांधव आहे, तरीही हिंदूच संघटनांनी त्याला विरोध केला, कारण हिंदुत्ववादी शक्तींना ओबीसींबद्दल काहीही प्रेम नाही हे सिद्ध झालं. ओबीसी हे शूद्र आहेत, त्यांना शिक्षणाची, नोकऱ्यांची कुठलीही आवश्यकता नाही, म्हणून ओबीसी ही शूद्रच राहायला हवेत अशी कल्पना या हिंदुत्ववादी संघटनांची होती. ओबीसींना म्हणजे शूद्रांना कमी लेखण्याची जी कल्पना या मंडल आयोगाला विरोध करून पुन्हा एकदा अधोरेखित झाली. मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसी जागृत होत आहे याचं भान मात्र या हिंदू संघटनांना थोड्याफार प्रमाणात आलेलं होतं. आणि म्हणून जर हा ओबीसी शिकला, ओबीसी नोकरीला लागला तर हा आपल्या बरोबरीने किंवा लोकसंख्येने जास्त असल्या कारणाने हा सत्तेत येईल आणि आपण लादलेली ही व्यवस्था किंवा वर्णव्यवस्था हा जुगारून देईल आणि मग याच्यावर सत्ता स्थापन करणं आपल्याला कधीही शक्य होणार नाही. म्हणून त्यांनी एक नीती अवलंबली, डायव्हर्जन ऑफ अटेन्शन, म्हणजेच दिशाभूल करणे, लक्ष दुसरीकडे विचलित करणे आणि भावनिक धार्मिक मुद्द्यांना यांना बळी पाडणे. मंडल आयोगाच्या चळवळीला जर छेद द्यायचा असेल तर भावनिक आणि धार्मिक मुद्दे यांकडे या ओबीसी समाजाला नेलं पाहिजे, म्हणून राम मंदिराचा मुद्दा पुढे करण्यात आला. खरे शत्रू हे आपले मुसलमान आहेत. आपल्या रामाची जन्मभूमी जी अयोध्या आहे तिथे या बाबरी मशिदीच्या अगोदर राम मंदिर होतं. ही दृढ कल्पना या ओबीसींच्या मनात घुसवली गेली आणि म्हणून आपण येथे राम मंदिर बनवणं हे खरं तर धर्माचं काम आहे आणि धर्मरक्षणासाठी आपण सदैव तत्पर राहिलं पाहिजे, ही भावना डोक्यात घुसवली गेली. अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे हा मुद्दा घेऊन संघ परिवार खेडोपाड्यांमध्ये गेला. अगदी गावागावांमध्ये विटा गोळा करण्यात आल्या. त्यासाठी हळद कुंकू लावून त्या विटा अयोध्येपर्यंत पोहोचवू लागले आणि घोषणा सर्वत्र जाहीर झाली की गर्व से कहो हम हिंदू है, असा आक्रमक प्रचार करण्यात आला. या धार्मिक भावनेच्या मुद्द्याला ओबीसी समाज हा बळी पडला आणि या नादात मंडल मंडल करणारा जो ओबीसी तो कमंडलच्या मागे कधी लागला हेच कळलं नाही. हिंदुत्ववाद्यांनी मात्र डाव साधला. हा आपलाच हिंदू आहे, याला आरक्षण मिळालं पाहिजे, याची उन्नती झाली पाहिजे. हा मात्र ज्या ज्या वेळेस विषय समोर यायचा त्यावेळेस या हिंदुत्ववादी संघटना यांना विरोध करायचे. ओबीसीच्या विकासाचा प्रश्न आला तर या हिंदूंचा ओबीसी हा शत्रू असायचा. मात्र एखाद्या धर्माच्या विरुद्ध लढायचा असेल तर आम्ही सगळे हिंदू आहोत म्हणून ओबीसींना पुढे केलं जायचं. धर्माची इतकी धुंदी या ओबीसीमध्ये भरली गेली, यांच्या डोक्यामध्ये भरली गेली की शत्रू कोण आणि मित्र कोण यांना अनेक वर्षापर्यंत समजलंच नाही आणि आताही अनेक लोकांना हे समजत नाही. हे आपलं दुर्भाग्य आहे. मंडल आयोगाने अशा प्रकारच्या अनेक शिफारशी केल्या होत्या, त्या आपण पाहू शकता.
शासकीय निमशासकीय कार्यालय, शैक्षणिक संस्था, अनुदानित खाजगी संस्था, शासनाचे सार्वजनिक उपक्रम व उद्योग या सर्व ठिकाणी ओबीसींसाठी 27% जागा राखीव ठेवाव्यात. खुल्या स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या ओबीसी उमेदवारांचा समावेश खुल्या गटात करण्यात यावा. पदोन्नतीतही याच प्रकारचे आरक्षण हवे. नोकरीसाठी मर्यादेची अट शिथिल करावी. ज्या भागात इतर मागासवर्गीयांची लोकसंख्या जास्त आहे तिथे प्रौढ शिक्षण वर्ग सुरू करावेत. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळा व वसतिगृहे काढावीत. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी इतरांच्या बरोबरीने येण्यास शाळा महाविद्यालयात विशेष मार्गदर्शन, कोचिंग क्लासेस सुरू करावेत. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक शिक्षण व तंत्र शिक्षणाची सोय असावी. ओबीसींना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी अर्थपुरवठा करणाऱ्या संस्थांची उभारणी करण्यात यावी. कमाल जमीनधारणा कायद्याने अतिरिक्त जमीन ओबीसींना वाटून द्यावी. शिफारशींच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी सध्याच्या कायद्यात व नियमात आवश्यक ते बदल करावे.
मंडल आयोगाने केलेल्या अनेक शिफारशी ह्या अतिशय उत्तम होत्या, मात्र प्रत्येक प्रस्थापित सरकारने त्या संपूर्ण लागू करणे, पाठपुरावा करणे याच्याबाबत सर्व सरकारही उत्साहित नसतात. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीचा निर्णय झाल्यानंतर लगेचच इंदिरा सहानी आणि अन्य 30 जण या विरोधात न्यायालयात गेले आणि न्यायालयात जाणारी जवळजवळ सर्व मंडळी ही उच्चवर्णीय होती आणि हाच तो इंदिरा सहानी विरुद्ध केंद्र सरकार हा खटला. या केसचा निकाल 16 नोव्हेंबर 1992 लागला आणि याच्यामध्ये काही या ज्या शिफारशींना आव्हानं दिली होती त्या शिफारशींनंतर त्याच्यामध्ये काही नियम घालून देण्यात आले आणि हा आयोग असून नसल्यास ओबीसी म्हणून आरक्षण घेऊ पाहणाऱ्यांना क्रिमी लेअरचा निकष लावला. एकूण आरक्षणाने 50% मर्यादा ओलांडता कामा नये ही अट घातली. ओबीसींना पदोन्नती आरक्षण नाकारले. देशात 3744 ओबीसी जाती असल्या तरी प्रत्यक्षात त्यातल्या 1980 जातींनाच आरक्षण मिळेल अशी अप्रत्यक्ष व्यवस्था केली. या चारही आदेशांचा ओबीसींच्या जीवनावर दूरगामी परिणाम झाला आणि हा मंडल आयोग असून नसल्यासारखा झाला. यामुळे खरं तर मंडल आयोग लुळा झाला आणि ओबीसी मात्र संभ्रमित झाला आणि त्यामुळे खरं तर ओबीसी चिडला होता आणि ओबीसी चिडणार हे हिंदुत्ववादी संघटनेंना पक्क माहीत होतं. म्हणूनच त्या अगोदरच राम मंदिराचा मुद्दा जो अनेक वर्ष चालला तो अगदी पेटवला गेला आणि याचं पर्यवसान म्हणजे मंडल आयोगाचा निकाल लागल्यानंतर अगदी 20 दिवसानेच 6 डिसेंबर 1992ला अयोध्येमध्ये बाबरी मशिद पाडली गेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.